CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
माऊली ब्रिगेड लाडगाव व विदर्भ युथ क्रीडा व सांस्कृतिक मंडळ लाडगाव तर्फे सर्व विद्यार्थ्यांचे व शिक्षकवृंदांचे हार्दिक अभिनंदन. श्री उमप हायस्कूल लाडगाव, 10वी परीक्षा निकाल. निकाल टक्केवारी 88.23%. शाळेतून क्रमांक: कुमारी भोजवंती आसाराम नौकरकर 82.20%, कुमारी कोमल शांताराम बागडे 77.60%, कुमारी सुहानी सतीश तुमडाम 76.20%. मुख्याध्यापक श्री बाबाराव राठोड सर, शिक्षक सौ दीक्षा जांभूळकर मॅडम, शुभांगी पांडे मॅडम, श्री प्रवीण खळदकर सर, श्री दुर्गेश परबत सर, श्री रवी बुंधाडे सर, तसेच सर्व माऊली ब्रिगेड लाडगावचे सभासद नानाजी ठाकरे, दिनेशजी सिरस्कर, हेमचंद्र महाराज वंजारी, महेंद्रजी मानकर, तानाजी सोमकुवर, धीरज इरपाती, सोनू बेलगे, गोपाल मानकर, सूरज भिंगारे, गणेश मानकर, जितेंद्र ठाकरे, समीर धुर्वे, शुभम शेंदरे, विनोद शेंदरे, सिद्धार्थ सोमकुवर, भूषण निबुलकर, चंदू मिसळकर, सुनील पाटणे, तुषार रेवतकर यांच्याकडून सर्व विद्यार्थ्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. सिटी इंडिया न्यूजसाठी हिंगणा प्रतिनिधी सागर पडोळे.